श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सध्या स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण कसं करत आहोत याबद्दलची ही थोडीशी माहिती आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 वार शनिवार या दिवशी आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त 7 दिवसीय गुरुचरित्र पारायणाची सुरुवात आपण 20 एप्रिल 2025 रोजी केली आहे, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती ही स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी येईल. पहिल्या दिवशी संकल्प करायचा होता, तो आपण सर्वांनी केलेला असणार आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, हळद कुंकू, अक्षदा, एक फूल टाकायचं आणि स्वतःचं नाव गोत्र बोलायचं. तुमची जी इच्छा असेल ती मनोकामना असेल ती बोलायची आणि 7 दिवसाचं हे गुरुचरित्र पारायण मी माझी ही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत आहे आणि तुमची कोणती मनोकामना नसेल तर फक्त महाराज माझ्यावर माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद कायम असू द्या अशी प्रार्थना करायची आणि त्यानंतर आपल्या हातातलं जे पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं. असा साधा सोपा संकल्प आपल्याला त्यावेळेला करायचा होता, जो आम्ही पण केला आहे आमच्या केंद्रामध्ये. पूजा मांडणी करण्यासाठी जर कोणी घरी करत असेल तर त्यांना कशी करायला हवी होती याबाबतचा हा व्हिडिओ आहे. याबाबत जर कोणाकडून काही चुका झाल्या असतील तर त्याही पुढच्या वेळेला त्या होऊ नये यासाठी आपण आज हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर पूजा मांडणी करण्यासाठी एखादा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं, त्यावर महाराजांचा फोटो ठेवायचा, महाराजांची मूर्ती ठेवायची, दिवा लावायचा. 7 दिवस अखंड दिवा ठेवला तर अतिशय उत्तम आहे. बाकी 7 दिवस अखंड दिवा ठेवणं शक्य नसेल तर जोपर्यंत आपण रोज वाचन करतोय तेवढा वेळ तरी दिवा तेवत राहिला याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण बऱ्याचशा महिला या उन्हामुळे, उन्हाचं कारण आहे, काहींना सांसारिक अडचणी आहेत, त्यामुळे बऱ्याचशा महिला ह्या घरी बसलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी हा समजा हा व्हिडिओ मी करत आहे. तर अखंड दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि जर आपल्याला तुमच्याकडे जर पूजा मांडणीसाठी मोठं घर नाही आहे किंवा लहान मुलं आहेत, तुम्ही पूजा मांडणी करू नाही शकत, तर अशा वेळेला देवघरासमोर बसून देखील तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालेल. 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आहे, परान्न आपल्याला घ्यायचं नाही आहे आणि 7 दिवस सात्विक अन्न खायचं आहे. 7 दिवसांच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 असे अध्याय वाचायचे आहेत. आज तिसरा दिवस आहे, 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचावेत.
पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचावेत. सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचावेत. सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करावी. पारायणाच्या समाप्ती दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करावा. शक्य झालं तर तो करावा, नाहीतर वरण भात भाजी घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून करावी आणि पोळी यासोबत काहीतरी गोड पदार्थ बनवावा. 3 नैवेद्य दाखवायचे आहेत. त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, नंतर महाराजांची, त्याच्यानंतर स्वामींची, त्यानंतर कुलदेवी आणि कुलदैवत अशा 5 आरती कराव्यात. मग त्यानंतर जे काही जोडपं तुम्ही बोलावलेलं असेल त्यांना जेवू घालावं आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी अन्नग्रहण करायचं आहे. आणि जो काही नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. जर गाय मिळत नसेल तर एक नैवेद्य गायीला खाऊ घालावा. 7 दिवस वाचनाची वेळ एकच ठेवावी. बसण्याची जागा एकच असावी. आसन जे होते ते सुद्धा एकच असावं. वाचनाची वेळ कधी काही अडचण आली इकडे तिकडे गेली तर चालतं, पण शक्यतो एकच वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्त 3:30 ते सायंकाळी 4पर्यंत तुम्ही कधीही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. फक्त 12 ते 12:30ची दुपारची वेळ सोडून आपल्याला पारायण करायचं आहे. आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न असेल की गुरुचरित्र आम्ही केंद्रामध्ये वाचतोय, तर केंद्रामध्ये देखील आपल्याला त्या साप्ताहिक वाचनाच्या वेळेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्या ठिकाणी सेवेकरी ज्यांनी कोणी नैवेद्य घेतलेला असेल ते देखील आपल्या ग्रंथाला नैवेद्य दाखवणार आहे. जर बऱ्याच जणांना असं वाटत असेल की माझ्या गुरुचरित्राच्या ग्रंथाला मला नैवेद्य अर्पण करायचा होता, तर अशा वेळेला तुम्ही ती स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी झाल्यानंतर घरी जेव्हा आपण ग्रंथ घेऊन येणार आहोत त्याच्यानंतर तुम्ही त्या दिवशी तुमच्या गुरुचरित्राच्या ग्रंथाला नैवेद्य अर्पण करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी करू शकता. पण आपलं केंद्रात जर आपण वाचत असाल तर आपला नैवेद्यही सेवेकरी, ज्या कोणी सेवेकरी महिला असतील त्यांनी जर त्या दिवशीचा नैवेद्य घेतलेला असेल तर त्या महिलाही जरी दाखवला तरी चालतो, काहीच अडचण नाही. केंद्रात सर्वांचं सामूहिक जसं आपण वाचन करतो त्याच प्रकारे सामूहिक आपला नैवेद्यही असतो. आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण स्वामींना आपल्या त्या 7 दिवसांमध्ये आपल्याला काय काय अनुभूती आली, काय काय वाटलं ते आपण स्वामी महाराजांना नक्की नक्की सांगावं. कारण असं होतच नाही की अनुभूती येत नाही, अनुभूती ही येते, फक्त ती आलेली आपल्याला कळाली पाहिजे. कारण कसं आहे, आपण सगळ्या गोष्टी अशा नॉर्मल नाही घ्यायच्या, कधीतरी कुठेतरी काही झाल्यानंतर त्याचा विचारही करायचा. बस एवढंच थोडंसं तुम्हाला मला सांगायचं होतं. बाकीची ज्या काही गोष्टी असतील त्या सर्वांना माहितीच आहे. सर्वजण पारायण करतात, सर्वजण केंद्रात जातात, सर्वांना बऱ्याचशा माहिती आहे. त्यामुळे मी थोडंसं मला असं वाटलं की मी तुमच्यापर्यंत शेअर करावं की ज्या महिलांना काही माहीत नसेल तर त्यांनी याबाबतचा हा आजचा व्हिडिओ होता की पारायण काळात नैवेद्य आपण गुरुचरित्राला ग्रंथाला आपण नैवेद्य सामूहिक करायचा आहे की नाही करायचा आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा ही महाराजांचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.